नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला, कांद्याची आवक आणि भावात कशी स्थिती आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट. सोलापूर या ठिकाणची आवक, lasalgaon या ठिकाणची आवक आणि बाजारभाव आपण बघत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. असून आज चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवर बस तुम्ही जसं की बघतच आहात, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस शुक्रवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये चारशे नगांची आवक आहे, तर लाल कांद्यासाठी चारशे नग, उन्हाळा कांद्यासाठी आज आवक दाखल झालेली नाही. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर चारशे नगातून आठशे क्विंटल दाखल झालेली आहे कांद्याची आवक. आणि बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त बाराशे सत्तर आणि सरासरी बाराशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या मार्केट यार्डात निघाली आहे. आणि सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे आजचीच कांद्याची आवक सोलापूर या ठिकाणची श्री शलीरप्पा झावडे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील कांद्याची आवक जर बघितली तर दोनशे पंच्याण्णव कांदा गाड्यांची झालेली आहे. कांद्याच्या आवकीत वाढ आहे, मात्र भावात दिवसेंदिवस चढउतार घसरण होती आहे. आता कांद्याची निर्यात बंदी सरकारने जरी केली असली तरी महत्त्वाची सूचना एक आलेली आहे, बातमी समोर येते आहे की या ठिकाणी पडद्याआड म्हणजे एकंदरीत या ठिकाणी बघितलं कांद्याची निर्यात बंदी सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आहे, परंतु या ठिकाणी आपल्या नजरेच्या आपल्या पाठीमागून या ठिकाणी निर्यात कांद्याची एकंदरीत तस्करी होताना दिसत आहे. बांगलादेश असो, श्रीलंका असो, या ठिकाणी कांदा भारतीय कांदा जातो आहे आणि त्यासंबंधीचे फोटोज व्हिडिओज या ठिकाणी ॲग्रो न्यूजला मिळाले असल्याची बातमी समोर येते आहे. आता तुम्हाला या संबंधित काय वाटतंय, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर असो किंवा पिंपळगाव बसवंत, Nashik जिल्हा, अहमदनगर जिल्हा या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट बघणार आहोत.